तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी लहान मुलांसाठी म्हणजेच फक्त लहान मुलांसाठी मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील आपल्या. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे हुशार कोल्हा आणि धूर्त कावळा. तर गोष्ट चालू करत आहे मित्रांनो. गोष्टीचं नाव आहे हुशार कोल्हा आणि धूर्त कावळा. एक शेतकरी शेतामध्ये दुपारच्या वेळी झाडाखाली बसून जेवण करत असतो. तेथे त्याच्याबरोबर त्याची पत्नी आणि त्याचा लहान मुलगा जेवण करत असतो. त्या झाडावर तिथेच भुकेलेला कावळा बसलेला असतो. त्याला खूप भूक लागलेली असते. तो कावळा नजरचुकीने त्या छोट्या मुलाच्या हातातील भाकरीचा तुकडा पळवतो. एक कावळा भाकरीचा मोठा तुकडा तोंडात धरून उडाला. तो उंच झाडावर जाऊन बसला. ते पाहून एक कोल्हा त्या झाडाखाली गेला आणि कावळ्याच्या तोंडातला भाकरीचा तुकडा त्याला मिळावा म्हणून कपटाने त्याच्या सौंदर्याची तारीफ करू लागला. तो म्हणतो, रे पक्षा, मी तुला खरेच सांगतो, तुझ्यासारखा देखणा पक्षी माझ्या पाहण्यात आजपर्यंत कधी आला नाही. तुझे पिसे काय सुंदर, किती कोमल, आहा! तुझ्या शरीराचे तेज किती वर्णू, तुझ्या अवयवांच्या ठेवींकडे पाहतच राहावे. तुला इतके सर्व अनुकूल आहे, त्याच्यावरून तुझा शब्दही तसाच चांगला असेल असे मला वाटते. तो जर खरोखरच गोड असेल तर मग तुझी बरोबरी कोण करणार आहे? ही स्तुती ऐकून आपण कोण हे कावळा विसरला आणि अमळ अमळ नुटुमुरडून म्हणतो, आपल्या स्वरांच्या गोडपणाबद्दल यास शंका आहे एवढी काढून टाकावी. मग त्याने गाण्यास प्रारंभ केला. तोंड उघडताच त्याच्या त्यात धरलेला भाकरीचा तुकडा खाली पडला. तो घेऊन कोल्हा त्याचा मूर्खपणा हसत हसत चालता झाला. तर या गोष्टीचं तात्पर्य असं आहे, आपल्या खोट्या प्रशंसेस भुलून जे लबाडाच्या नादी लागतात ते शेवटी बहुत करून फसतात. तर मित्रांनो, गोष्ट संपली. तर अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.